Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
की जाणून बुजून राष्ट्रवादी हा पक्ष जाणून बुजून तुतारी चालवत आहे. त्याच्या कारण असाही असू शकतं की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. मला वाटतं कालच जितके जितके राष्ट्रवादीचे सगळे नेते होते, सगळ्यांचे फोटो, सगळ्यांचे व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत आणि प्रत्येक जण हा तुतारीचा बापू साहेब जाणून बुजून काम करत आहे. आणि मला असं वाटतं ते दादा किंवा काका की आपण याची सगळी माहिती बीजेपीचे सागर भाऊ असेल, शिंदे साहेब असेल, गणेशराव शिंदे असेल, सानप साहेब असेल, सागर असेल, यांनी मला वाटतं ही ताईला ही गोष्ट कळवावी. कारण जर भुजबळांना मंत्रीपद घ्यायचं असेल तर त्या महायुतीमधून मंत्रीपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते तुतारीचं काम करायचं. मग तुम्हाला जर एवढा तुतारीचा पुळका असेल तर मी ह्या मेळाव्याच्या निमित्ताने भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि कुशल तुतारीचं काम करावं.
मला मोठं आश्चर्य हे वाटतं तुमच्या सगळ्यांचं की तुम्ही या सुहास कांदेला जर तो आमदार असला तरी त्याला काही गांभीर्याने एवढं घेण्याची आवश्यकता आहे का? त्याची काय वृत्तीचा मनुष्य याची तुम्हाला कल्पना आहे? मला पण त्यांना सांगायचं आहे, एक तुम्ही आम्ही ह्या आज नाही याच्या अगोदरपासून जे आहे 15, 20, 25 दिवसापासून ह्या येवल्यापासून सुद्धा भारतीताई पवारांच्या कामाला मी सुरुवात केली. काल सुद्धा मोठी मिटिंग आम्ही घेतली आणि सांगितलं विधानसभेची निवडणूक माझी आहे असं समजा, फक्त कमळावर मतदान करायचं आहे एवढंच लोकांना सांगायचं आहे. बाकी जसं विधानसभेत आपण काम करतो माझ्यासाठी तसं सगळ्यांनी काम करायचं आहे, आपली स्वतंत्र यंत्रणा राबवायची आहे. हीच परिस्थिती जी आहे आम्ही नांदगावमध्ये सुद्धा सांगितलं सगळीकडे, कारण काय काय आता तीन पक्ष असतात, कोण काय बोलतो कोण काय बोलतो, म्हटलं तर याच्यात जाऊ नका, वेळ नाही आपल्याकडे. आपल्याला मोदी साहेबांच्यासाठी जे आहेत त्या सगळ्या उमेदवारांना निवडून पाठवायचं आहे.
दिंडोरी दिंडोरी लोकसभेमध्ये पण आम्ही भारतीताई पवार यांना निवडून आणणार.
हो, दिंडोरी लोकसभा
तिकडे पण आमचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करणार. काय असतं, एखादा कार्यकर्ता कोण म्हटलं म्हणून पक्ष म्हटलं असं होतं का? त्यामुळे जिथे जिथे अशा पद्धत असं आहे कार्यकर्ते आणि कुठे आम्हाला जेव्हा जेव्हा कळतंय बा हा कार्यकर्त्याला आपल्याला समजायला पाहिजे, त्या पक्षाचा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा असेल तर अजितदादा त्याला समजवतात, शिवसेनेचा असेल तर मी करतोय, भारतीय जनता पक्षाचे देवेंद्रजी करतायत. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो ही महायुती एकदम मजबूत आहे. काही तिथे कोणाला शिरायला वाव नाही आहे, त्यांच्यासारखं आमचं नाही आहे. गळ्यात गळा आणि पायात पाय, एकाच ठिकाणी दोन दोन उमेदवार उभे राहतात असं आमच्याकडे नाही आहे.
मी आदरणीय भुजबळ साहेबांवर आरोप केलेले नाही, तर मी मतदारसंघात, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आणि नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये असलेली सत्य परिस्थिती मी माझ्या मेळाव्यामध्ये कथन केलेली आहे. मी आजच माझ्या मेळाव्याला मी जे बोललो त्याला प्रत्युत्तर आमच्या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विजू पाटील यांनी उत्तर दिले. हे त्यांचं ते लेटर हेड, ह्या लेटर हेडवर आदरणीय भुजबळ साहेब आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो. तुम्ही जर अजित पवार गटाच्या आहात तर मग अजितदादांचा फोटो कुठे? म्हणजे याचा अर्थ हे संकेत आहे की आपण तुतारी बरोबर आहात म्हणून. दुसरी गोष्ट, विनोद शेलार नावाचा गृहस्थ जो नेहमी पंकज भुजबळ साहेबांबरोबर सावलीसारखा पाठीशी असतो, ह्या विनोद शेलार ह्या आदरणीय श्रीराम शेट्टींचा सत्कार करतानाचे फोटो, हे भगरे साहेबांचा सत्कार करतानाचे फोटो. मला सांगा भुजबळ साहेब, आपण महायुतीचे मंत्री आहात. आपण ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सोडून अजितदादा पवार साहेबांच्या गटात गेले, आपण मंत्रिपदाची शपथ घेतली, त्यानंतर महेंद्र काले आणि बनकर दोन्ही जिल्हा परिषद सदस्य आपल्याबरोबर आले. आज ते तुतारी गटाबरोबर प्रचार करतात, तुतारी बरोबर फिरतात, भाषणं करतात. हे त्यांचे ते फोटो, मी आपल्याला सगळ्यांना व्हिडिओ पाठवतो, त्यांचे हे फोटो, हे सगळे त्यांचे फोटो, महेंद्र कालेचा फोटो, बनकरांचा फोटो. मग भुजबळ साहेब, आपण खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. तर माझी भुजबळ साहेबांना विनंती आहे की आपली काही थोडीफार समता परिषद जी उरली असेल, आपले कायकडे काही थोडेफार मतं असेल, आपण मला वाटतं की आपल्यामध्ये जर खरंच आपण त्याला काय म्हणतो एकनिष्ठता असेल तर आपण आपल्या मंत्रिपदाला, आपल्याला एवढं मोठं मंत्रिपद ह्या महायुतीने दिलेलं आहे, तर मला वाटतं आपल्याला विनंती आहे की आपण आता इकडे धनुष्यबाणाचं काम करावं नाशिक लोकसभेला आणि इकडे कमळाचं काम करावं आणि आपले कार्यकर्त्यांना जे काही गुपचूप आपण सांगितलं असेल ते परत एकदा बोलून त्यांना सूचना करावं की काम करावं.